वर्षाचे 365 दिवस जनतेच्या सेवेत समर्पित कामगिरी करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरिता नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी विशेष कामगिरी करणाऱ्या पोलिसांना बेस्ट कॉप पुरस्काराने सन्मानित करण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या बेलापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांनी प्रभाग क्रमांक 7 मधील भर दिवसा मेडिकल फोडून 1,30,000 रुपयांची रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. या संदर्भात दाखल गुन्ह्याचा तपास करत 24 तासाच्या आत जेरबंद केल्याने पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांना best cop of the month पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. सदरच्या पुरस्कार सन्मानित करण्यात आलाय. त्यांच्या या विशेष कामगिरीबद्दल नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांनी पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे यांना best cop of the month पुरस्काराने सन्मानित केले.
पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये स्पर्धात्मक वातावरण तयार होऊन त्यांच्या हातून गुणवत्तापूर्ण कामगिरी घडावी आणि जे गुणवत्तापूर्ण कामगिरी करतात किंवा सतत काहीतरी चांगली कामगिरी करत असतात त्यांना प्रोत्साहन मिळावं, यासाठी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र सरांनी याबाबत एक योजना राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यानुसार प्रत्येक महिन्यामध्ये जे पोलीस कर्मचारी प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत काही वैशिष्ट्यपूर्ण आणि चांगली कामगिरी करतील त्यांना कॉप ऑफ the month या विशेष पुरस्कारांनी गौरवण्याबाबत त्यांनी आदेशित केलं होतं. श्रीरामपूर शहर पोलीस ही माहे जानेवारीपासून योजना चालू झालेली आहे. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये माहे जानेवारीमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबल शेलार यांना ह्या कॉप ऑफ the मंथनुसार सन्मानित करण्यात आलं होतं. माहे फेब्रुवारीमध्ये श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील नेमणुकीचे पोलीस कर्मचारी संपत बडे यांनी दोन विशेष गुन्ह्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यापैकी एका गुन्ह्यामध्ये मेडिकलचं शटर तोडून तिथून त्याचं ड्रॉवर तोडून त्यामधून चोरट्याने तिथली रोख रक्कम चोरून नेली होती. त्याचा CCTV फुटेजमध्ये त्याचा काही अंश त्याचे कैद झाले होते. ते पोलीस कॉन्स्टेबल बडे यांनी CCTV फुटेजच्या आधारे त्याचं तांत्रिक विश्लेषण करून 24 तासाच्या आत सदर इसमास निष्पन्न केले. निष्पन्न केल्यानंतर त्यांनी स्वतः त्याला अटक केले आणि अटक केल्यानंतर त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली मालमत्ता पण हस्तगत केली. तसेच श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये अटकेत असलेला एक आरोपी तपासादरम्यान पोलिसांच्या हाताला झटका देऊन पळून गेला होता. सर्व पोलीस स्टेशन त्याचा कसोशीने शोध घेत होते. सदर इसमाबाबत पोलीस कॉन्स्टेबल बडे यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढली, गोपनीय बातमीदार सतर्क केले, त्यांना त्याच्यावर वॉच ठेवण्याबाबत सांगितले आणि जेव्हा बातमी त्यांना प्राप्त झाली की सदर इसम अशा अशा ठिकाणी आहे, त्यावेळी तात्काळ जाऊन त्यास ताब्यात घेतले व पोलीस स्टेशनला हजर केले. हे दोन्ही त्यांच्या अतिशय उत्कृष्ट कामगिरी होत्या. त्याबद्दल चालू महिन्याला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग साहेबांनी त्यांना कॉप ऑफ the month या पुरस्काराने सन्मानित केले.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.